गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर हा बघा इकडे करेला आहे. करेला आहे ना, मीठ आणि सा थोडीशी एक चमचा साखर टाकून उकडून घेतलेला आहे. चिंच वगैरे टाकलेली. आता ह्याला आहे ना फोडणी देते मी. एकदम सोप्या पद्धतीने होईना असा हा करेला आहे. लसूण, इकडे जिरी मोहरी आणि हा कांदा. गुड गुड आफ्टरनून सगळ्यांना. तर हे कारली आहेत ना कुकरमध्ये चांगली उकडून घेतलेली आहेत. लिंबू, मिठाचं पाणी आणि एक चमचा साखर टाकून ते चांगली उकडून घेतलेली आहेत. आणि इकडे हा कांदा लसूण ब्राऊन कलर होईपर्यंत हे केलेलं आहे, तेलामध्ये फ्राय केलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. आता हा कांदा लसूण मसाला आहे, हा एक चमचा धना पावडर, आता ही हळ अर्धा चमचा हळद पावडर आणि ही काश्मीरी चिली अर्धा पावडर आणि थोडंसं लाल तिखट थोडं. आणि आता याच्यामध्ये ना हे इकडं घेतलेलं आहे खुरासण्याची पावडर आहे आणि इकडे शेंगदाण्याचा कूट आहे. आता आपण हे पण तेलामध्ये टाकूया. तेलामध्ये चांगलं भाजून दिलं ना मग चव पण चांगली येते. आणि याला उकडताना मीठ टाकलेलं आहे, मग इकडे मीठ टाकताना थोडं कमी टाकायचं. एकदम छान कारली होतात, लहान मुलं पण आवडीने खातील अशी कारली ती. तुम्ही जेवढा करायला खाल ना तेवढं चांगलं असतं.
निवांत अशी हे करून घ्यायची, पाच मिनटं वाफेवर शिजवायची म्हणजे झालं. हाच मसाला भरून पण आपण बनवू शकतो. कोणकोण तीळ पण टाकतं याला, तिळाची वेळ आहे, सफेद तीळ असतात ना ते पण टाकतात, त्याने पण चविष्ट होतं. अशा प्रकारे हा करेला होतोय. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा, कमेंट करा, शेअर करा. चला तर मग टेक केअर. तर ही आहे करेलाची भाजी. ही अशा प्रकारे भाजी बनवली ना सगळी लहान मुलं पण आवडीने खातील. एकदम सोपी पद्धत आहे बनवायची, त्याला काही एवढं मटेरियल वगैरे लागत नाही, काय नाही. आणि हे इकडं असं जेवणाचं ताट.